इंजिनियर मार फोने पर छ.
हा.
जुना पाणी તમારું તો વાईમાં આવશે ની સારખાની કદી આવશે?
वाईम आवच पण कनेक्शन सारखा नाही तीच.
काय काय धंदा सर अंगडी कोणी काही ना વાત કરું છું ती.
हा कर.
म्हणजे તમને ખેતરી કનેક્શન ઓર થામુતી આવશે કઈ?
हा साहेब, वो तर कनेक्शन ले मेलेच हम खेतारी डीपी भरती ग्राउंड पर या.
हम्म. चलो हरकत नाही. तू लाईन अप थांब राजेश दडमाल.
हो साहेब.
राजेश तू थांब एक मिनिट, मग साहेब ती बात करू છું.
हो साहेब.
दडमाल काय म्हणणं आहे, ते वाईमध्ये येतात पण शेतीचे कनेक्शन, शेतीला करंट वगैरे आपल्याकडून येतो ना, तर हा तर त्यांचं काय झालं, ते गावामध्ये तीन फेजचे डबे राहतात ना, सिंगल सिंगल फेजचे, दोन पहिलेच जळाले होते, मला काही सांगितले नाही काही नाही, वेडे आहे लोक, किंवा अप्लिकेशन दिले असेल तुमचे लोक बघितले नाही काही की. तर आता एक जे डबा होता तेही जळून गेलं ना, तर त्यांचे कबड्डीचे मॅचेस चालू आहे, आज फायनल आहे. हा कनेक्ट जम्मू जम्मू थ्री फेस वरून कनेक्शन नाही, पण तुम्ही थ्री फेसच्या जागेवर दोन फेस बी समजा शेतारीचे सोडले तर ते त्याच्याकडून कबड्डीचे मॅच करून घेतात, तितकं मदत करायचे त्यांना अजून काय नाही. हरकत हरकत नाही, आता जरा सांगून सोडायला लावून टाक आणि मी मग त्यांचे डबे कसं येईल ते बघतो. करा साहेब मदत करा, चालू करा. राजेश.
हा साहेब.
तो चालू करतच पण તમારે तिन्ही डबा नवे मंगावणी सवार.
हा. सवा अप्लिकेशन देवेले साहेब बाई ना आपण.
काही गदीर गांड अप्लिकेशन मन एका नाव केणो काही बी चीज कोण देखस તમારે काम, सरपंच कोण देखस जान डबा अप्लिकेशन दे रो वगैरे.
आपणच देखायचा साहेब से काम.
तो पछ वो मन सवार हरदा जरा તમારે ટીની ટીની ડબ્બા आणो आंगडी ती पडगे जो कोण बी कोणी तम
हा साहेब. अब चालू होतो चालतो चालतोच पळवत.
कसे चालरो छे बे चालो, अब कोई देखेवाळ छीचा काही छीचा तो कमीत कमी मन के तो मग मंगान तो दे दूचू.
हा साहेब.
सवार हरदा दर आबई चालू कर दे रोच.
हो साहेब.